नमस्कार, मी आपला मित्र अमोल सांगानी. आपण पाहतात AS News Live. Maharashtra राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे व डॉक्टर प्रशांत गावंडे, प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था यवतमाळ व बालशिक्षण विभागाच्या जिल्हा नोडल अधिकारी मधुमती सांगळे, डाएट यवतमाळ यांच्या सूचनेनुसार व मार्गदर्शनानुसार कोलोकेटेड अंगणवाडी सेविका यांच्यासाठी दिनांक 19 व 21 सप्टेंबर 2024 या 2 दिवसीय आनंददायी बाल शिक्षण प्रशिक्षण कार्यशाळेचे आयोजन एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प, पंचायत समिती रायगाव अंतर्गत करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बाल विकास प्रकल्प अधिकारी सागर विठाळकर हे होते. तसेच मास्टर ट्रेनर पर्यवेक्षिका श्रीमती संजीवनी ओंकार, मंजुश्री खसाळे, निशा पाटील होत्या. प्रशिक्षणाला श्रीमती भारती इसळ, सहाय्यक गटविकास अधिकारी, पंचायत समिती रायगाव, तसेच डॉक्टर बहाड, RBSK team Raigaon यांनी भेट दिली व मार्गदर्शन केले. सर्वप्रथम क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व राजमाता जिजाऊ माता यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी तीनही पर्यवेक्षिका यांनी आनंदी बाल शिक्षण याविषयी मार्गदर्शन केले. तसेच खेळणी आधारित अध्यापनशास्त्र याविषयक काही कृती करून दाखवण्यात आल्या. सर्व पर्यवेक्षिका यांनी सुलभकांचे काम करून सर्व अंगणवाडी सेविका यांना विविध खेळ वस्तू आणि गाणी, बडबडगीते याबाबतीत कृतीद्वारे प्रशिक्षण दिले. प्रशिक्षणाच्या शेवटच्या सत्रात सर्व अंगणवाडी सेविका यांनी आपापले मनोगत व्यक्त केले. तसेच विविध स्पर्धा, रांगोळी तसेच विविध प्रकारची बडबडगीते सादर करण्यात आली. पर्यवेक्षिका निशा पाटील व मंजुश्री खशारे यांनी तर अंगणवाडी केंद्रात पालकांसोबत कसे नाचावे, शिकवावे या सर्व गोष्टी कृतीतून शिकविल्या व सर्वांचे लक्ष वेधून घेतले होते. यावेळी काही सेविकांनी सुद्धा मनोरंजनात्मक नृत्यातून विविध प्रयोग सादर केले. तसेच याबाबतीत मार्गदर्शन पुस्तकाचे वाटप करण्यात आले. यावेळी सर्व अंगणवाडी सेविका यांनी भरभरून प्रतिसाद दिला.